जय हनुमान हनुमान भक्तांनो उद्या मंगळवार आहे मंगळवार म्हणजे हनुमानजींचा स्वतःचा दिवस त्यांना समर्पित असा दिवस आज रात्री किंवा उद्या दिवसभरामध्ये कधीही मी जो हनुमानजींचा मंत्र सांगत आहे तो मंत्र फक्त दहा मिनिटे शांत मनाने एकाग्र मनाने ऐका मन एकाग्र करून डोळे बंद करून ऐका फक्त दहाच मिनटं आणि मग बघा तुमच्या आयुष्यामधील सगळ्यात मोठी अडचण जी असेल ती अडचण दूर झाली तुम्हाला दिसून येईल शत्रूची भीती नोकरीतील अडचणी बाधा नकारात्मक शक्ती सगळं सगळं जे काही आहे ना काही तासामध्येच दूर व्हायला सुरुवात होईल हनुमान भक्तांनो जो हा जो मंत्र आहे हा मंत्र नुसता मंत्र नाही हा हनुमानजींचा आशीर्वाद आहे मारुतीरायांचा आशीर्वाद आहे ज्यांनी समुद्र ओलांडून लंका जाळली तेच महाबली आज तुमच्याही सर्व संकटांचा नाश करणार आहे फक्त दहा मिनटे आज रात्री किंवा मंगळवारी दिवसभरामध्ये केव्हाही हा मंत्र मारुतीवर पूर्ण विश्वास ठेवून श्रद्धा ठेवून भक्तीत ठेवून ऐका तुम्हाला लगेच या मंत्र शक्तीचा चमत्कार दिसायला लागेल हनुमान भक्तांनो पवनसुत म्हणजे वारेचे पुत्र वारा हा कधीही थांबत नाही कधीही थकून बसत नाही ना कुठे अडकतही नाही त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये कितीही अडचणी येऊ द्या कितीही समस्या असू द्या कितीही संकटे येऊ द्या तरीही तुमच्यामध्ये जे बल आहे जी शक्ती आहे ते महाबल जाग करण्यासाठीच हा महामंत्र आहे म्हणूनच हा जो मारुतीचा मंत्र आहे हा मंत्र म्हणजे एक दिव्य ऊर्जा हनुमान आहे हनुमानजींचा आशीर्वाद आहे असे म्हटले जाते हनुमान भक्तांनो हा मंत्र तुमच्या आयुष्यामध्ये धैर्य शक्ती शांतता आणि प्रगतीचे सर्व मार्ग उघडे करतो ज्या ठिकाणी तुमचं मन हार मानालं जातं तिथेच या मंत्राची शक्ती तुम्हाला उभं करते तर नक्की हा मंत्र ऐकण्याचा प्रयत्न करा मन शांत ठेवून ऐका काही तासातच तुम्हाला या मंत्र शक्तीचा परिणाम जाणवायला लागेल म्हणजे लागेल हनुमानजींची शक्ती कधीही वाया जात नाही आपल्या भक्तावर त्यांची विशेष कृपा असते आणि ती कृपा नेहमी राहावी यासाठी त्यांची भक्ती मनोभावे करायला हवी हनुमानजी कधीच निराश करत नाहीत आणि रिकामा हाताने आपल्या भक्ताला कधीही पाठवत नाहीत तर हनुमान भक्तांनो चला पुढील काही मिनटे आपणही या दिव्य शक्तिशाली महामंत्राचा जप करूया ओम पवन सुताय महाबलाय नम ओ पवनसुताय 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 महाबलाय नम पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महा पवन महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवन महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम पवन पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ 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 पवनसुताय महाबलाय नम पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ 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 पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ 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 पवनसुताय महाबलाय नम पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ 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 पवनसुताय महाबलाय नम पवन पवनसुताय महाबलाय नम ओ पवनसुताय महाबलाय नम ओम पवनसुताय महाबलाय नम ओ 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 पवनसुताय महाबलाय नम